जय भवानी, जय शिवराय. मी सौ राधा राहुल देशमुख. आज आपला जाणता राजा सिंहासनारूढ झाला, त्याविषयी दोन शब्द. झुकल्या गर्विष्ठ नजरा जेव्हा सिंहासनावर शिवराय बसले, डबडबलेल्या डोळ्यांनी आई भवानीकडे पाहून हसले. डबडबलेल्या डोळ्यांनी आई भवानीकडे पाहून हसले. कपाळी दोन दलाचे आडवे शिवगंध, 64 कवड्यांची भवानी आईची माळ गळा. दोन्ही डोळ्यात दोन सूर्य वागवणाऱ्या शिवबांचा समस्त प्रजेस लागला होता लळा. दोन्ही डोळ्यात दोन सूर्य वागवणाऱ्या शिवबांचा समस्त प्रजेस लागला होता लळा. निर्विवाद सिंहपुरुष शिवबांच्या हाती तळपती तलवार शोभून दिसायची. राजयोगी शिवरायांच्या 32 मन सिंहासनावरची छबी काही औरच असायची. राजयोगी शिवरायांच्या 32 मन सिंहासनावरील छबी काही औरच दिसायची. क्षत्रिय कुलावतंस शिवराय म्हणजे पराक्रमाचा चौफेर दरवळणारा सुगंध. उभट शंखासारख्या रंगसतेज मुद्रेतील शिवराय पाहून तुळजा भवानीस व्हायचा आनंद. उभट शंखासारख्या रंगसतेज मुद्रेतील शिवराय पाहून तुळजा भवानीस व्हायचा आनंद. देहाच्या सिंहासनावर विराजला होता निश्चयाचा महामेरू. देहाच्या सिंहासनावर विराजला होता निश्चयाचा महामेरू. श्रीमंत योगी छत्रपती शिवराय होते बहुत जनांचा आधारू. श्रीमंत योगी छत्रपती शिवराय होते बहुत जनांचा आधारू. हे स्वराज्य व्हावे ही श्रींचीच इच्छा होती. कट्टर भवानी भक्त शिवरायांची भगव्या झेंड्यावर नितांत श्रद्धा होती. कट्टर भवानी भक्त शिवरायांची भगव्या झेंड्यावर नितांत श्रद्धा होती. किती आणि काय बोलावे शिवराय शब्दही अपुरे पडतात. किती आणि काय बोलावे शिवराय शब्दही अपुरे पडतात. तुमच्यासारखे महान जाणता राजा फक्त स्वराज्यासाठीच घडतात. तुमच्यासारखे महान जाणता राजा फक्त स्वराज्यासाठीच घडतात. फक्त स्वराज्यासाठीच घडतात. धन्यवाद.